किती वर्षापासून तू या कुस्ती क्षेत्रामध्ये आहेस?
मी दुसरीत असल्यापासून करते.
अच्छा. दक्षिण सोलापुरातील आहेरवाडी येथे श्री पंचलिंगेश्वर देवाची यात्रा महोत्सव सुरू असून आज नामांकित मल्ल्यांच्या जंगी कुस्त्यांचा फड रंगला. कुस्त्यांचा थरार पाहण्यासाठी हजारो नागरिक जमले होते. आलेल्या दिग्गज कुस्तीपटूंच्यामध्ये 2 वर्षापासून कुस्ती खेळत असलेली एक 12-13 वर्षाची श्रावणी टोणपे राहणार नान्नज या मुलीने कुस्तीफडामध्ये सर्वांचे लक्ष वेधलं आहे. हजारो कुस्ती रसिकप्रेमींच्या उपस्थितीत या मुलीने एका मुलासोबत कुस्ती लढली खरी, पण या कुस्तीत त्याला अपयश पचावं लागलं आहे. मात्र येथे उपस्थित असलेल्या दिग्गज मल्लांचे व रसिक प्रेमांचे मने जिंकून गेली आहे. ती सध्या आंतरराष्ट्रीय महिला कुस्ती अकॅडमीमध्ये सराव करत असून सोलापुरी कट्टाशी बोलताना स्वतः कुस्तीपटू मुलगी व त्याच्या वडिलांनी त्याच्या प्रशिक्षकांनी अधिक माहिती दिली आहे.
माझं नाव श्रावणी रमेश टोणपे. मी नान्नज गावातून आलेली आहे. मला इथे येऊन छान वाटलं.
अच्छा, किती वर्षापासून तू या कुस्ती क्षेत्रामध्ये आहेस?
मी दुसरीत असल्यापासून करते.
अच्छा, कुणाचं मार्गदर्शन लाभलं, म्हणजे आवड कशी निर्माण झाली याच्यामध्ये?
आ
आवड कशी काय निर्माण झाली कुस्ती खेळायची?
ती शिवाजी आवटे वस्तादांनी.
अच्छा, याच्या व्यतिरिक्त कोणत्या शाळेत आहेस तू की काय करत आहेस?
मी आता आंतरराष्ट्रीय महिला कुस्ती अकॅडमी लोणी देवकरमध्ये सराव करते.
बरं, कोण तुला शिकवतं? कोण कुस्तीचे वेगवेगळे डाव कोण शिकवतं?
प्रकाश कोळेकर, बापू कोळेकर, समाधान खांडे.
अच्छा, आत्तापर्यंत किती कुस्त्या खेळलेल्या आहेस?
भरपूर खेळलेत.
अच्छा, आहेरवाडी गावामध्ये आलेली आहेस तर इथलं क्राऊड बघून व्यवस्थित होत आहेत का कुस्त्या?
हो.
काय अडचणी काय काय आहेत इथे?
काय नाही, व्यवस्थित होते, भारी.
आत्तापर्यंत किती कुस्त्या खेळलेल्या आहेस इथे?
इथे मी मागच्या वर्षी पण आलते आणि ह्या वर्षी पण आले.
काय वय आहे आपलं?
माझं वय आता 13 आहे.
अच्छा, याच्यामध्येच करिअर करायचं आहे तुला?
हो.
अच्छा, एक मुलगी असून आपण एक कुस्ती खेळत आहे हे खूप चांगली गोष्ट आहे. शक्यतो मुली कुस्तीमध्ये येत नाही आहेत, पण आपण एक मोठी धाडस केलेला आहात. हजारो लोकांच्या समोर आपण कुस्ती खेळत आहे, कसं वाटतं?
खूप छान वाटतं.
अच्छा, खूप छान आहे. अजून कुस्ती खेळणार आहे आपली?
हां.
ओके, शुभेच्छा आहेत पुढच्या वाटचालीस.
हां, thank you.
शक्यतो आपल्या महाराष्ट्रामध्ये एक लेडीज कुस्ती खेळणं म्हणजे थोडं वेगळं प्रकारे बघितलं जातं, तरी पण एक पालक म्हणून आपण मोठी जिम्मेदारी घेतलात आणि आपल्याला एक ताकद देत आहे त्याला, त्याच्या आवडीला. तर कसं आपण याकडे बघताय, काय सांगाल?
एक मुलगी आहे तरी पण आपण मोठ्या हजारो लोकांच्या समोर आपण कुस्ती खेळण्यासाठी पाठवत आहे, तर काय अनुभव आहे, काय वाटतं?
मला छान वाटतं आहे. सगळ्यात फडावर खेळते ती, त्यामुळं मला तिचा अभिमान आहे.
असं त्याला सपोर्ट करणार भविष्यामध्ये?
हो हो, तिचा आत्तापर्यंत तिचं त्यासाठीच हे केलेलं आहे.
अच्छा.
तिचा खेळ चांगला आहे, पहिल्यापासून तिला आवड आहे खूप, खेळा डेअरिंग आहे, त्यामुळे आम्ही तिच्या मागं असतो.
आपल्याकडे कुस्ती शिकण्यासाठी कधी आली आणि आपलं जेव्हा आली तेव्हा वय काय होतं?
दुसरीपासून.
अच्छा, दुसरीपासून.
दुसरीपासून.
अच्छा, म्हणजे स्वतःहून आलेली आहे की पालकांनी त्याला पाठवलं?
हां, दुसरीपासून. स्वतःहून. पालकाची बी इच्छा होती आणि तिची बी इच्छा, पालकापेक्षा तिची जास्त इच्छा पैलवान व्हायची.
अच्छा.